Sangli police मुख्यालयात फोन करून पोलीस दलातील तासगाव पोलीस ठाण्याच्या प्रभारी आणि जिल्ह्याच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांबद्दल अपमानास्पद संभाषण करून पोलिसांविषयी अप्रीतीची भावना निर्माण केल्याचा प्रकार घडला आहे. सदरची घटना ही बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी उपनिरीक्षक बाळासाहेब स जयसिंग मंडले यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संचयित विजयकुमार श्रीरंग यादव, राहणार जायगव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की ग्रेड पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब मंडले हे पोलीस मुख्यालयातील नियंत्रण कक्षात बुधवारी कर्तव्यावर होते. यावेळी संशयित विजयकुमार यादव यांनी त्यांच्या मोबाईल फोनवरून दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास नियंत्रण कक्षातील टेलिफोनवर कॉल केला. परिसरातील अवैध धंद्यांविषयी तक्रार करून, तासगावच्या प्रभारी अधिकाऱ्यांविषयी तक्रार करून, जिल्हा पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांबद्दल अपमानास्पद बोलून जनमानसात पोलिसांविषयी अप्रतीची भावना निर्माण होईल असे संभाषण केले. घडलेले या प्रकारानंतर उपनिरीक्षक मंडले यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास सदरची बाब आणून दिली. वरिष्ठांच्या आदेशानंतर मंडले यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित विजयकुमार यादव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.